श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे सतराव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण एकादशी, शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे छप्पन्न, दिनांक सोळा एक एकोणीसशे त्र्याण्णव या दिवशी परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुजाचे मी पठण करीत आहे. या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, आपली ही जी परंपरा आहे ती ईश्वरी अनुग्रहित असल्यामुळे आपले जवळ आनंदाशिवाय काहीही असू शकणार नाही. या आनंदाच्या द्वारे ज्ञानाचा लाभ करून घेता येईल आणि त्या आनंदामध्ये मन विकारापासून दूर जाऊ शकेल. भगवंताने सुरुवातीला जे कार्य केले ते मोठे लक्षात घेण्यासारखे आहे. आपण स्वतः अवतारी पुरुष म्हणून जन्माला आले. श्रीरामांनी वसिष्ठांना गुरु केलं, श्रीकृष्णांनी सांदीपनींना गुरु केलं. असे असंख्य अवतारी पुरुष जन्माला येऊन त्यांनी मुख्यतः काय केलं असेल तर आधी गुरूंची सेवा केली आणि त्या गुरूंच्या प्रसादाने धन्य झाले आणि ती धन्यता त्यांनी आपल्याला आदर्श म्हणून घालून दिली. आपलं सर्वांचं हे कर्तव्य आहे की गुरूंची कृपा संपादन करताना अहोरात्र त्याचा विचार करावा लागतो. त्या विचारांमध्ये आपण सतत निमग्न असावं लागतं. हे जेव्हा तुम्ही सातत्याने चालू ठेवाल तेव्हा गुरुस्वरूप ओळखता येईल. आजकालच्या काळामध्ये, आजच्या सत्य परिस्थितीमध्ये हे थोडं अवघड आहे, हे खरं आहे. पण हे जरी अवघड असलं तरी तुम्हाला ज्याचा लाभ झालेला आहे त्याला तुम्ही कधीही अंतर देऊ नका. गुरुस्वरूपाची परंपरा अशी आहे की यातच धन्यता निर्माण होऊ शकते आणि त्यातून कृतार्थतेची भावना येऊ शकते. याला काहीही करावं लागत नाही. आपल्याला जो आंतरिक भाव आहे तो आपण सतत स्मरणाने, कर्तव्याने जागृत ठेवावा. परमेश्वराचे हे लक्षणच आहे की कोणाला ज्ञानाची आस आहे, कोणाला मुक्तीची आस आहे, असं तो वारंवार तपासित असतो. अवतार घेतात याचा अर्थ काय? दुष्टांचं पारिपत्य करतात हे जरी सत्य वाटत असलं तरी दुष्टांचं पारिपत्य करताना त्यांचाही उद्धार करतात आणि भक्तांच्या उद्धारासाठी या गोष्टी निर्माण करून सतत तपासत असतात.
हे यांचं मुख्य कार्य. भगवंतांनी रामाच्या रूपाने अवतार घेतला, कृष्णाच्या रूपाने अवतार घेतला, अन्य असे बरेच अवतार झालेले आहेत. काही अंश रूपाने आहेत, काही महापुरुषाच्या रूपाने आहेत आणि काही पूर्णत्वाच्या आकाराने आहेत. ते जे महापुरुष जन्माला आले ते भगवंताच्या अवताराचं रूप आहे. भगवंतांनी मनात आणल्याशिवाय त्याला आकार येतच नाही आणि आकार जेव्हा येतो तेव्हा ते जन्म घेतात व जन्म घेऊन कार्य करतात. येतात त्याच कारणास्तव ते कारण पूर्ण करतात, पुन्हा जातात, पुन्हा येतात. अशी अखंड परंपरा पाहायला मिळते. निरनिराळ्या लोकांसाठी निरनिराळे अवतार घ्यावे लागतात. जसं मुसलमानांसाठी मोहम्मद पैगंबर हा एक अवतारच आहे किंवा महापुरुषाच्या रूपाने ते आलेले आहेत. ख्रिश्चनांच्या बाबत पाहिलं तर येशू ख्रिस्त हे सुद्धा महापुरुषच आहेत आणि वर्धमानांच्या बाबत पाहिले तर ते सुद्धा महापुरुषच आहेत. हे महापुरुष जे जन्माला येतात त्याला परमेश्वरी शक्ती कारणीभूत आहे. जसं आपल्यामध्ये आद्य शंकराचार्यांसारखे पुरुष होऊन गेले. इतर पुरुषांची गोष्ट निराळी असते. जसं गुरुभक्ती करताना सुद्धा ते अनेक रूपाने आलेले आहेत. काही ठिकाणी संत रूपाने आलेले आहेत, काही ठिकाणी गुरु स्वरूपांनी आलेले आहेत. आणि सतत या भूमीचा भार कसा कमी होईल, या भूमीला आलेलं अज्ञान कसं नाहीसं होईल, यासाठी अखंड परंपरा चालू आहे. ही परंपरा शिवापासून निर्माण झाली आहे. आपल्याला जर परमेश्वर पाहायचा असेल तर तो यांच्या संगतीत गेल्याशिवाय अनुभवाला येणार नाही. याला चमत्कार करण्याची गरज नाही. जे पुरुष चमत्काराच्या मार्गाने जातात ते महापुरुषही नाहीत व अवतारी पुरुषही नाहीत. तेव्हा चमत्काराच्या मागे तुम्ही कोणीही लागू नका. आज तुम्ही ज्यांच्यासमोर बसलेले आहात त्यांच्याबाबत तुम्ही अशा तऱ्हेने विचार करण्याची आवश्यकता नाही. आपल्या अनुभवाला काय चमत्कार येत आहेत, मी काय चमत्कार करतो याचा तुम्ही विचार करण्याचं काहीही कारण नाही. पण ही संगतच अशी आहे की तुमच्या जीवनात आपोआप चमत्कार घडेल. तुम्ही लोक आज जमलेले आहात ते तुम्हाला येणाऱ्या अनुभवाने जमलेले आहात. तुम्हाला पैसा देऊन इथं आणलंय कोणी की बसा इथे दहा मिनिटं, असं तर काही नाही ना. तर प्रत्येक व्यक्तीला जीवनामध्ये या शक्तीचा अनुभव आलेला आहे आणि तो अनुभव आल्यामुळे तुम्हाला आता मला सोडून जाणं अवघड आहे. मला तुम्हाला सोडणं फार सोपं आहे. मी आता सुद्धा खाली जाऊन दार लावून बसू शकतो, पण तुम्हाला फार अवघड आहे. ही भगवंताचीच किमया आहे, त्याचंच रूप आहे हे.
तेव्हा या सत्संग मंडळाच्या तर्फे मी जे कार्यक्रम राबवतो, खरोखर याची आजकालच्या काळामध्ये फार गरज आहे. प्रत्येकाने एकजूट असावं, एकत्र असावं. आपण जे कार्य करीत आहोत त्याच्या प्रचारासाठी आपण इथे आलेलो आहोत असं प्रत्येकाला वाटलं पाहिजे. आपलं काही भजनी मंडळ नाही, प्रवचन मंडळ नाही, आपलं कार्यकर्त्यांचं मंडळ आहे. सत्संग मंडळ हे कार्यकर्त्यांचं मंडळ आहे. तुमच्या संगतीत कोणाला सत्संग लाभलाय बरं मला सांगा, की तुम्ही रावांच्या संगतीत म्हणा, गुरूंच्या संगतीत म्हणा, तुम्हाला कदाचित चांगली माणसं दिसली असतील, पण सत्संग लाभला असेल असं मला नाही वाटत. का लाभलाय? आम्हाला इथं लाभलाय. याचं मूळ केंद्र इथं आहे ना. मला माहीत आहे तुम्ही सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ज्यांच्या चरणांचा आपण आश्रय घेतला त्यांच्या चरणापाशी आपण कधीही प्रतारणा करायची नाही. त्यांच्याबाबत आपण सतत जागृत राहिलं पाहिजे. तुम्ही विचार करा की खरं पाहिलं तर आज इथं येऊन बसणं खरोखर शक्य नाही. मला खरोखर बरं नाही, पण तुमच्या या भक्तीमुळे म्हणा, तुमच्या या प्रेमामुळे म्हणा, तुम्हाला आशीर्वादाची गरज आहे म्हणून म्हणा, मला इथे येऊन बसणं अगदी आवश्यक वाटलं. तर परमेश्वराचं व्यापक रूप, परमेश्वराची शक्ती ही तुम्ही स्वतः कितीही प्रयत्न केला तरी तुमच्या अनुभवाला येणार नाही. पुष्कळ लोकांचं असं म्हणणं आहे की गुरूंची काही आवश्यकता नाही, ग्रंथ हेच गुरु आहेत किंवा स्वतंत्र गुरु करण्याची आवश्यकता नाही असं पुष्कळ लोकांचं मत आहे. पण हे मत ढोंगीपणाचं आहे. ही वस्तुस्थिती अशी आहे की यांच्या संगतीत गेल्याशिवाय मनाला शांती नाही, मनाला अनुभव, बुद्धीला ज्ञान नाही आणि त्यांची उंची पाहिली की आपण किती उंच आहोत हे लक्षात येईल. ही शरीराची उंची लक्षात घ्यायची नाही आहे, ही विचारांची घ्यायची आहे. नाहीतर माझ्यापेक्षा सुद्धा इथं कोणी उंच असू शकेल, तिकडे लक्ष द्यायचं नाही. तर तुम्हा लोकांच्या संगतीमध्ये जे अनेक लोक येतील त्यातल्या प्रत्येकाला तुम्ही याची जाणीव करून दिली पाहिजे. काही वेळेला मनुष्य अज्ञानाने या गोष्टी लक्षात घेत नाही, त्याला त्याची आवश्यकता वाटत नाही, पण त्याला जेव्हा गरज लागेल तेव्हा त्याला तो सोडत नाही, असा माझा अनुभव आहे. असे पुष्कळ लोक असतात की जे फारसं लक्ष घालत नाहीत, पण ज्या वेळेला आमची अगदी आवश्यकता असते त्यावेळेला जा म्हणून सांगितलं तरी दारात उभा राहतो, परत जा म्हणून सांगितलं तरी आणखी पुढच्या दारात उभा राहतो. आणि मग माझ्या प्रश्नांचं तुम्ही उत्तर देताना असे विचारतो, देतो थांब असं आम्ही सांगतो, पण असं करायचं नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता.